मध्यमा आणि तिथं नेमकं ते येतं आता पश्यंतीमध्ये थोडं जाणवलं आणि जाणवल्यावर इथून इथपर्यंत येतं मध्य आणि इथून बोलत. तुम्हाला खरंच सांगू का, परा म्हणजे आतल्या गच्ची आणि इथं आणि मध्य आतल्या आत नंतर आणि ती मध्यमा आणि मग बोलत ती पण ती म्हणते ती वैखरी, पण आतल्या आत चाललंय ना गपची गप ती पश्यंती. आणि इथून स्फुरण होत, ह्याच्यात स्फुरण होत, ती बोलत नाही काय, पण इथून यंत्रणा इकडे मध्यमाने सगळं ठरतं आहे. आणि ती आतली आत विचार करते आणि ती वैखरी तिला सांगते कोणाला सांगू नको, ती वैखरी तिथून त्याचा जे होतंय ते इथून परा पश्यंती मध्यमानी वैखरी. परावाणीचा शब्दाचे महात्म्य प्राणासह श्वास प्राण, त्या परावाणीला प्राण म्हणतात. प्राणासह वर्तमान ज्या हृदय आकाशात, परा पश्यंती हृदयात, हृदय आकाशात अवश्य विश्रांतीला येते, ती तिथं विश्रांतीला येते. त्या हृदय आकाशाची अधिष्ठान भूत मी आत्मा आहे. हृदयात ही परावाणी इथं आली ना इथं, आणि तिथं मी आत्मा बनतो. हे तोच प्राण ह्याच्याशी एक त्या पश्यंतीमध्ये तो हृदयात काय ती हवा इथं आलं त्याला काय म्हणतात आत्मा. तो श्रीहरी मी आहे, तो आत्मा श्रीहरी, तो भूत मी, ते भूत आहे. आता पंचमहाभूताला असलीच आहे ना हवा, आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी, हे त्यातलं हवा हे मी भूत आहे, पंचमहाभूत आहेत ना. आणि तो भूत मी तिथं गेल्यावर तोच मी आत्मा बनतो त्या जीवाचा. म्हणून ही जी मूर्त्या तयार झाल्या सगुण, त्या मूर्त्यांच्या नाकावाट श्वास म्हणून मी तिथं श्रीहरी नांदत असतो. पण तो ज्वार गड कसा झाला तर ते मला ओळखत नाही. आणि ज्यांनी त्या माझ्या स्वरूपाला शरण जाऊन त्यांनी मला ओळखून घेतलं, त्यांच्यासाठी मी तोच परमात्मा. आणि मी परमात्मा असून ते जड का झाला तर ते स्वतःच स्वतःला जाणत नाहीत, त्या तीन गुणामुळे ते झाकल्या जाते. आणि तो पुन्हा मी ओळखून घेतला की तो भूत मी आत्मा आहे.
तसेच माझ्या ब्रह्मस्वरूपात भौतिक आकाशाचाही रहिवास असतो. तिथं आकाशाचाही रहिवास, कारण आकाशापासूनच तयार झालंय. आकाश आणि हवा एक आहे, आकाश आणि हवा एक आहे, फक्त हलवली तर वेगळी दिसते, नाही ते एकच आहे. हवा, आकाश आणि प्रकाश एक आहे, आपले बाबा म्हणाले. आणि तुमच्या नाकातला हवा, प्रकाश, आकाश तुमच्या पर पुरतं का विश्वभर आहे म्हणाले. अरे विश्व व्यापक आहे आपण. हा आकाश, प्रकाश आणि आपल्या पुरतं नसून विश्व व्यापक आहे ते. मग तुम्ही केवढे म्हणायचे? अरे तुम्ही बी अनुरेणू तो कडान तो काय आकाश एवढा, तुम्ही बी विश्व व्यापक आहे. आणि ही निवृत्ती दादा कोण कोण कळाली कुणाला? ज्ञानेश्वर महाराजाला. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणते माझं घर दहा बाय दहाच नाही, माझं घर तेवढं झालंय आता. हे विश्वाची माझे आईशे मती जयाची किंबहुना चर आचर आपणची झाला. आपल्याला व्हायचंय का आपण दुसऱ्याचेच गोडवे गात बसायचे? त्याच्या तर तर कुणाचेच ध्यान नाही. एखाद्याला सांगायला गेलं ना, कुणाचं नाव सांगते स्वरूपात तर भौतिक आकाशाची आकाश हे रहिवाशी. खरं ब्रह्म काय कसं करून घ्यायचंय सांगा बरं. देव कळत का त्याला? जगाचा देव म्हणून कुठे अजून मूर्ती दगडाचं देगा नाही, खरा देव. म्हणून तुकाराम महाराजाला म्हणाला, तुका म्हणे पैसे आणि गेले विसरून म्हणजे खरं ना अभिषेक करायचा करा. अभिषेक करू करू तो पडून टाकला माऊली आणि होते तवा मुठभर कुणी दिलं नाही. हा आणि आता तिथे खिद्रावळ जाती पारायण कराय का तिथं चोपडायला जाती, काय होणार नाही ह्यांना, कळून नाही घेतलं ना. हा उत आलाय तिथं रोज पारायण करतात, पारायण करून काय नाही.
माझा मेला पंजा मेला बाप मधला दोन्ही पैसा झाला, दोन्ही पैसा झाला, उठा उठा जागा पाठी उठा उठा जागा पाठी.
बयाली.
आता देव नाही अशी जागा नाही, पण काय करा, आणि देवाचंच सांगत होते, देवाचंच सांगत होते, पण देव स्वप्नात सध्या नाही. आणि स्वप्नात जर आला तर जागृतीत यायला काय भीती वाटते काय? आणि एवढं करून देव त्यांना कळायला नाही. पण सांगायचं काम कोण? म्हणजे डॉक्टरला एकाचे किती दिसते तरी दवाखाना थाटू नाही तो, या माझ्या ऑपरेशन करा. आता तो कशाचा विचारपूर्वक संतांनी शब्द करा, आपली आपण एवढा विचार टाकला. इथं तुम्हाला सोडवणारा दुसरा कुणी, तुम्ही ह्याच्यातून सुटायचा प्रयत्न केला तर सुटू. आणि कशातून सुटायचंय? ह्या जड गोष्टीतून, ह्या मायावी रूपीतून. हे खरं नाही म्हणतो पण त्यातच गुंततो, त्याच्यातून तुला. हा, आणि मग तो निवृत्तीनाथाचा प्राण कोण? ज्ञानेश्वर महाराज. आणि ज्ञानेश्वर महाराजांचा प्राण कोण? निवृत्ती दादा. मग प्राण म्हणजेच तो मी कोण आहे? शरीरातील जो वास्तव सरस्वतीचेही जीवन आहे. उद्धवा सत्यवान तोच प्राण हे सगळ्यांचा जीवन आहे. मग आपला कोण आहे? आपला प्राण कोण आहे? ज्ञानेश्वर महाराज. आणि ज्ञानेश्वर महाराज म्हणजे काय? चैतन्याचा प्र जिव्हाळा ऐका नाही, चैतन्याचा जिव्हाळा. ज्याला चैतन्य कळाले त्याचा जिव्हाळा म्हणजे ज्ञानोबा आहे. मग चैतन्याला प्राणाला ज्ञानेश्वर महाराज म्हणले, तुकाराम महाराज म्हणले, नवे नवे इत्तंभूत देव आम्ही संत वेगळे नाही. त्यांना म्हणले मग आज ते नाही का? नसले ह्यो महाराज बोलन का? पण त्याची ओळख नाही त्याला. आणि उलट म्हणतो आज कुठं देव राहिलाय का? म्हणून चैतन्याची देवाची ओळख. हा, आणि म्हणून उद्धव सांगितलं निश्चित तू जात, मी तोय म्हणून, मी तोय म्हणून अशा माझ्या स्वरूपाचे दृढ ध्यान कर. आपलं दृढ झालं, देह जावो अथवा आता दुसरं मी शरीर नाही, आता मी तेच आहे. असा एकदा गाठ बांधायची. एवढंच तुका म्हणे जन्म आल्याचे आणि एक बास एवढं आपलं काम होतं. त्याला बघितलं आता काय घडलं काय घडलं नाही घडलं, बास आपलं जीवनाचं सार झालं आता, बास काही याच्या पुढं अशी इच्छा तिथं खतम होत. बास आता तेवढा तो परमात्मा, तो परमात्मा स्वतः मी आहे. आता तो परमात्मा मी आहे.
काल फिरे बाकारी फिरे माघारी,
आता न फिरे माघारी, माघारी, आता न फिरे माघारी. बैसलो शेजारी गोविंदाच्या, बैसलो शेजारी गोविंदाच्या, बैसलो शेजारी बैसलो शेजारी गोविंदाचे, आता न फिरे माघारी, आता न फिरे माघारी, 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 आता न फिरे माघारी, आता न फिरे माघारी. आता माघारी फिरे. आता मी कुठं बसले? गोविंदाच्या शेजारी. आता मी इथून उठणार नाही, आणि तिथून उठली अशी मग ताटीवर, मग इथं तिथं जागा. आता कुठं बसले? आता उठणार, आणि उठली तर सीधा ताटीवर गरम पाणी केलेलं. मग देवापासून गेलो काय मग राम बोलो बाय राम बोलोच नाही. मग तिथून उठल्यावर म्हणून तिथून आपण उठायचं नाही. आता बैसले गोविंदाच्या शेजारी, आता न फिरे माघारी. आता तो देव काढायचा, त्याला सोडायचा नाही. आणि त्याला जर सोडला तर मग कुठं जागा आपली? नाणीत डायरेक्ट आंघोळ करूनच टचक्यावर, मग गावाच्या बाहेर. हा, मग गोविंदाच्या शेजारी बसली तर कुठे ती? गावात आहे, या गावात. आणि या गावातून उठून त्या गावात जायचंय तर गोविंदाची संगतीपासून उठायचंय. माझ्या स्वरूपाचे दृढ ध्यान जो हृदयात करतो तो सर्व शरीरातील जीव स्वरूपाने चित्र विचित्र वाणीचे श्रवण स्वतः करतो. तो सगळं श्रवण करतो. परा म्हणजे त्या अर्थ जसा दिलाय त्याला सगळं कळतं. मग हृदयात एकदा ते कळालं सगळ्या त्या हृदयातलं चित्र विचित्र तो श्रवण करतो.
परावाणीसह माझी धारणा चित्तात केली, परावाणीसह माझी चित्तात धारणा केली असता जगात चालणाऱ्या गुप्त गोष्टी त्याच्या कानावर पडतात. एकदा का चित्तात त्याच्या परावाणीसह देवाचं माझं ध्यान केलं, त्याला ध्यान केलं की गावातल्या सगळ्या गुप्त गोष्टी त्याच्या कानात. मग कसं कळत होतं त्यांना? युक्ती ते चालणाऱ्या गुप्त गोष्टी त्याच्या कानावर पडतात. चालणाऱ्या गुप्त गोष्टी पडल्या का नाही कानावर? आपण परमानंदाच्या सतत जवळ आहे, म्हणून चाललेल्या गुप्त गोष्टी झाल्या उघड झाल्या आपल्या कानावर यायला. गुप्त ठरलेलं असेल ना सहा महिन्यापूर्वी कीर्तन, पण आलं का नाही कानावर आपल्या? आणि जागेवर बसल्या बसल्या त्या गुप्त गोष्टी त्याच्या येतात. बघा कुठं विषय आला आणि कुठं त्या गुप्त गोष्टी त्याच्या कानावर घर बसल्या येत्यात. आहे का नाही साक्षात? आहे का नाही? त्या वेळी दृढ श्रवण नावाची सिद्धी प्राप्त होते आणि तो कशात बी आपला दृढ श्रवणाचा निश्चय तो ठेवतो आणि ती दृढ श्रवणाची सिद्धी त्याला प्राप्त होते. मग बाकीकडे काही चाललेलं असलं ना, आपलं एक एकच जाणता. हा, अर्जुनाला हे सांगितलंय, गीता कुठं सांगितली? हा, कुरु जिथं लढाई चालू होती तुकाराम महाराज म्हणतात आम्हा रात्रंदिवस आम्हा आंतरबाह्य मन आणि मनातली मनातली खरं का खोटं, खरं का खोटं भांडण नाही. जग एवढं करतोय मग तिथं रात्र दिवस युद्धाचा प्रसंग आतली आत चाललाय. तो त्याला हे कळाल्यानंतर परमानंद झाला, चित्तात माझं ध्यान गेलं, मग तो तिथं ठाम होतो आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याला श्रवण करायला जागा बसल्या भेटत, पण तो मात्र हे त्याचं ध्यान मात्र सोडत नाही. ही श्रवण सिद्धी तो दृढपणे त्याचं ते काम चालूच असतं, सिद्धी प्राप्त होते. आदित्यामध्ये चक्षु इंद्रियांचा आणि चक्षुच्या ठिकाणी आदित्यांचा संयोग करून त्या संयोगामध्ये माझे चिंतन करणारा पुरुष सूक्ष्म दृष्टी होऊन दूर दर्शन रूप सिद्धीला पोहोचतो. तो सूक्ष्म होऊ शकतो, तो सूक्ष्म होऊ शकतो. सूर्य जो आहे तोच मी नारायण आहे. सूर्य तोच मी कोण आहे, म्हणून सूर्याची पूजा करतात, आहे का नाही? सूर्य आणि सूर्याची उपमा कुणाला दिली? सद्गुरु. सद्गुरु, कारण सद्गुरूमुळे ते नाम भेटतंय. तर तो सूर्य मीच तो नारायण आहे असं सांगायचं. सूर्य जो आहे आणि नारायण म्हणजे कोण? सूर्य म्हणजे कशाची उपमा आहे? सद्गुरु. आणि सद्गुरु म्हणजे काय? नाम. हा, सूर्य जो आहे तोच मी नारायण आहे. जो साधक डोळ्यामध्ये सूर्यनारायणाचे ध्यान करतो, कुठं? डोळ्यामध्ये, सतत त्या सूर्यनारायणाचं डोळ्यामध्ये ध्यान करतो. आपण कुठं करतो? हा, पण सूर्यनारायणाचं डोळ्यात ध्यान करणं म्हणजे तो सतत पाहायचं झालं तर कशात सद्गुरूचीच मूर्ती, दुसरं काय लागतं येणार? तेव्हाच त्याचा तो ठिकाण्यावर राहणार. हा, त्याला बघायचंय तर डोळ्यामध्ये काही जेथे जेथे जातो. हा, दुसरं एक प्रमाण, दुसरं एक प्रमाण, जेथे जेथे जातो ते मी कुठं गेलो ना माझ्या मनाने तिथं मस्तक ठेवलं की तुमचे निरूप ध्यान. मी मस्तक ठेवीन तिथं तुम्ही आहेतच का? ते नाम कळालंय, त्याच्यामुळे तो देव कळालाय आणि ते निज तुमचं रूप मला तिथं जिथं मस्तक ठेवीन तिथं तुम्हीच दिसत. का बदल आहे तिथं? म्हणून मला सांगितलं ना, देव आपल्या अवतीभोवती गच्च भरलेला आहे. म्हणून जनाबाई म्हणते देव खाते देव पिते आणि देवावरीच मी निघते. आता सांग बरं देव देव कोणता असं? हा, तो पाहण्यासाठी तो तसा दाखवता येणार नाही. तर मी डोळ्यात मला सूर्याला पाहते म्हणजे सद्गुरूला पाहते. सूर्यनारायणाचे ध्यान डोळ्यात करतो तेव्हा त्याच्या डोळाच ब्रह्मरूप होतो, तेव्हा त्याचा डोळाच ब्रह्मरूप होतो आणि तो स्वतः सूर्यनारायण स्वरूपीच होतो. आणि त्याच्या डोळ्यात ब्रह्मरूप झाला, डोळा ब्रह्मरूप झाला तर मग तो काय होणार? सूर्यनारायण स्वरूपच होणार, आहे का नाही? मग आधी आपला डोळा काय करावा लागेल? ब्रह्मरूप करावा लागेल आणि मग तो सूर्यनारायण स्वरूपच होणार. मग आपला डोळा ब्रह्मरूप करायचा आहे का दुसऱ्यात बघायचा आहे ब्रह्म झालाय का नाही? आपला डोळा ब्रह्मरूप करायचा आहे तर मग सृष्टीत सगळा सूर्य दिसन. सांगा बरं, मग आपला डोळा गिधाडाचा, हा गिधाडाला रात्री दिसत ना वाटत नाही दिसत ना, दिवसा दिसत. आणि वटवाघुळीला हा, याप्रमाणे डोळा आणि सविता. सविता म्हणजे काय? कुणाच्या पुरीचं नाव सविता? हा नाही ना आपल्या कोणाच्या बरं. याप्रमाणे डोळा आणि सविता. सविता म्हणजे काय?
सविता म्हणजे सूर्य. सविता म्हणजे काय? सूर्य. या दोघांच्या ठिकाणी माझे नारायणाचे ध्यान करावे. आता तिथं लिहिले का, पण डोळा आणि इकडे सांगितले सूर्य पहिलं, तर तिथं सविता नाम दिले, तर सविता म्हणजे सूर्यच असणार ना. एवढं लिंक लागली पाहिजे तर कळत आहे, नाही तर आपल्या इकडं तिकडे गेल्यावर नाही कळत. एकदम परफेक्ट झालं, काही बी कुठं घोटाळा करून दे त्यांनी, शब्दाची फक्त आतला बदलीच आहे ना, पण ते आपलं ध्यान झालं. हा, आणि आतला बदली नाही केली तर मग तुम्ही असेच असं करणार. ते आतला बदली केली म्हणजे मग सविता म्हणले, काय म्हणले मग सविता आहे का काय कुणाला ठेव, मग सविता म्हणजे काय? सूर्य. सूर्य. आता दुसरीकडे एखाद्या ठिकाणी जरी सविता सांगितलं तर सविताचा अर्थ काय? सूर्य. सूर्य म्हणजे काय? सद्गुरू. सद्गुरू म्हणजे काय? नाम, ते चैतन्य, ते ब्रह्म. या ध्यान यांचे नारायणाचे ध्यान करावे तेव्हा डोळा, बघा लगेच पुढं, डोळा सूर्य आणि नारायण या तिघातील एकरूपता प्राप्त होते. मग डोळा, सविता आणि तो एकच होऊन जातो का वेगळा होतो? सांगा. याला म्हणतात त्रिपुटीचे हा जाऊन डोळा, सूर्य आणि नारायण हे वेगळे का एकच झाले? आता एकच झाले. तो सिद्ध पुरुष सूक्ष्म द्रष्ट्या होतो आणि मग तो सिद्ध पुरुष सूक्ष्म दृष्टीने होत असतो आणि संपूर्ण जगाला पाहतो. मग तसा सिद्ध पुरुष संपूर्ण जगाला पाहतो. डोळा, सूर्य आणि नारायण तो एकच झाला आणि मग तो सिद्ध पुरुष झाला आणि तो सिद्ध पुरुष बसल्या जागा सगळ्या जगाला बघतो. मग त्याला काशीन, बनारसन, दांग, गाणगापुरन, तिकडच्या वाऱ्या तिकडच्या वाऱ्या करायची गरज आहे का? तो पुरुष जाग्यावर बसलं अख्ख्या कशाला बघतो? विश्वाला, अख्ख्या जगाला बघतो. तो फिरत का हो गाणगापूरच्या वाऱ्यात? मला एक जण म्हणलं, बाबा तुम्हाला न्यायचे एक बार गाणगापूर. म्हणलं जाऊ, मला भूक लागत नसता वाली. काय त्यांची म्हणजे विचारधाराच नाही ना. न्या मी बाबा प्रत्येक पुणवाला ना एक जीप भरून नेतो.
जर खरं बोलणाऱ्याला गाण वापरलं देवाला.
म्हणले गाणगापूरला प्रत्येक बारीला जीप. आणि काय नाही, ती बाबांना तुमच्यासारखं काय बोलत नाही, ते फक्त अन्नदान करतात. म्हणलो किती बराचशी खाजी तो रोजचा. नाही म्हणले गाव तू गाव गावातून हे दहा खेड्यातली ना तिथं चाळीस साठ पोटता पोटत आमच्या इथं जमत. त्याला काय बोक आलाय अन्नदान घालायला.
हा, ते असलं काही नाही सांगत तो. तो काय करतो? अन्नदान. आणि कुणाच्या जीवावर? की चाळीस चाळीस माणसं त्याचे. मग म्हणलं काय करते तिथे असं अनुग्रह वगैरे? नाही नाही, मग कुणाला मग पोरग होत नसलं काही, मग ते तिथं घेऊन जायचं आणि मग त्या महिना चार महिन्या वाऱ्या, आणि मग देवासाठी जातेत का कशासाठी जातेत? आपल्याला नसते सांगत ते, फक्त गाणगापुराला गेलेले सांगत. हा, सांगा किती येड्यात. हा, गावगावचे त्या सांगा. मग फक्त बरं ते आम्ही ह्याच्यासाठी गेलोच म्हणते का गाणगापूरला जातोच म्हणते, बाकीचं काही सांगत नाही, फक्त गाणगापूर. म्हणजे सगळ्या जगाने उलटावा गाणगापूर. जाऊ नये असं माझं मत आहे का? जा, पण तुम्ही देवासाठी जाता का या नारायणासाठी जाता का? डोळा तुमचा सूर्य आणि नारायण एक झाले का तुम्ही? असं होत असेल तर जा, आणि असं झालं मग तो घरी बसल्या सगळ्या जगाला पाहू शकतो. असं होत असलं तर नक्की जा, सगळं जग दिसेल ना. पण असं दिसतंय का? बरं, जग जागा बसून कसं दिसायला लागलं त्याला? कारण तो सगळ्या परमात्मा परमात्मा सगळ्या जगात भरून वागलेला आहे आणि तो त्या परमात्म्यालाच बघतोय, तो काय दुसरं जाणार नाही. तो दुसरं कशाला पाहत नाही. एक चैतन्य त्याला दिसणार, एक सूर्य त्याला दिसणार. तो सूर्य डोळा आणि नारायण तो एक झालाय. आता जगामध्ये त्याला दुसरं काही दिसणार आणि कुठे गेलं तरी त्याचे आहे तोच दिसणार ना. जे तो व्यापक आहे ना, तो व्यापक तसा तो त्याला दिसणार. तो सिद्ध पुरुष एका ठिकाणी बसून एकाच वेळी तो सिद्ध पुरुष तो सिद्ध पुरुष एकाच ठिकाणी बसून एकाच वेळी चौदा भुवनाचे दर्शन स्वतः घेऊन येऊ शकतो. आणि त्याला म्हणायचं येतं का षष्टीला? पण तो बी येड आहे, जातो. कारण का त्याला ही वडायचंय ना सगळं. ज्याला षष्टीची येड आहे त्याला तिथून घेऊन ये, त्याला दाखवायचंय, त्याला पंढरीला तर त्यांच्या संग पंढरीला निघायचंय, त्याला इकडं तर त्याला तिकडं निघायचंय. का? केवळ आपल्या केवळ आपल्याला ते ज्ञान होय. कारण त्याला तीन गुणाचा आलाय तर त्याला आता की त्यांच्यासारखं खेळावंच लागणार आहे काही दिवस. पण ते ते कसं आहे, तो घरी बसल्यावर चौदा भुवनाचं दर्शन एका वेळी घेऊन येऊ शकतो. आता त्याला कुठं न्यावा?
तरी माणसं म्हणते बाबा यायचं का पंधरा हजार भरून ना, म्हणजे दोन्ही टाइम जेवायची सोय, सतरा जेवायची तुला. मी म्हणलं काम नाही बंद, सुट्टी नाही. सांगा बरं ह्यांना जायचे खायचे दोन टाइम, त्यांना पेन्शन भेटते, काम ना धंदा, मग चला हरी गोविंदा. पैसा पाणी घालवायचं कुठं? पेन्शन आलेली पंधरा हजारात दोघं जण जाते तर चला. सांगा आपल्यासारखं कष्ट करून गेले असते का फिरायला? नाही ना. बरं जाऊन दे, पण हा हो जाऊ काय पंधरा दिवस तिकडे गेली गाडीत, फार डोकं ते जाम झालं. आणि तिकडे तर देवाला गेलं तर तुम्ही डोकं जाम कसं काय झालं? पण ते जाऊन आल्यावर कळलं. आणि पुन्हा म्हणजे काय नाही खरं, अहो सगळं होतं पण जेवणाची व्यवस्था नव्हती, पाणी बराबर नव्हतं, आणि त्यांनी दुखणं आलं नाही. आणि आम्ही आम्हाला तर तयार करीत जातात, लय सोय आहे, लय सोय, कशाची खायची. मग आपल्या खाय घरी काय दोन टाइम जेवायला भेटत नाही. पण सतरा देव करायला नाही, हे चौदा भुवन सगळं पाहते बसल्या, ते ती ड्युटी ती निजधाम करावा का हे निजधाम करून पैशाची नासाडी, आणि हे चौदा भुवन घरी बसल्या करावं. नंतर असं कोणी चौदा भुवन दाखवत असेल ना, त्याला ते पंधरा पंधरा हजार जमा करून द्यावा आणि बघावं. मग जागेवर बसून काय कुठं जाणं नाही येणं नाही, किती सोपं आहे सांगावं. पण असं पटणार नाही, त्यांना तिथंच झिजवावं लागेल, त्यांना तिथंच ज्याचे जैसे कर्म बळ देतो रे ईश्वर, त्या त्या पद्धतीने त्यांना तिकडेच झिजवणार. पण आपलं काम केलंय बाबांनी, आता शांतीला आणून बसवलंय, आता म्हणून कुठं जायची इच्छा होणार? कुणी निघालं तर म्हणते बाबा परसाद आण रे आम्हाला तिकडे, आम्हाला काय नको इथं, आमचा सगळा पांडुरंग आमच्या.